बघ, घरात माणूस दिसतो इथून झूम मारलेला, घरात माणूस दिसतो.
दाखव.
नेट घेतला नाही मी. हे बघ, इथं माणूस आहे, दिसला का?
अरे हो, This is Samsung.
Relax and take notes while I take tokes of the मी पण व्लॉगिंग चालू केली ना मी पण.
अरे पण सॅमसंग मध्ये तो करणार होता ना.
तर कसा रे पकडतात असा का आणि मग असा. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आलोय आलोय ना आम्ही, बस झाला. बाकी तुमचं तुमचा
तो आमची मिसळ आलेली आहे. आता आम्ही आता आम्ही दाबून खाऊ.
आणि आता आम्ही लिंबू
Hi guys, welcome to my new vlog. तर आम्ही चाललो आहे मिसळ खायला. मिसळ खाल्ल्यानंतर जाणार आहे. आमचा प्लॅन ठरला आहे की बंधाऱ्यावर जायचा. सो चला जाऊया. पहिला पाऊस झाल्यावर बंधारा कसा दिसतो ते बघूया. आता त्यांची वाट बघतोय. निर्भय आणि बाळा येतोय. कुठे आहेत ते? मस्त खेळलो आम्ही क्रिकेट, जस्ट थांबवला. आता बघू. अरे अजून येत नाही.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता थांबलोय आणि आमच्यासोबत विरास आले तिथे, थोडं काम आहे त्यांना, ते आलेत. आणि आता आम्ही पण चाललो फिरायला. ते तुम्हाला सांगितलं मी आयफोनमधून. आता हा मी वापरतोय एस ट्वेंटी थ्री अल्ट्रा.
अरे गप,
तर आता बघू.
हे टाकू नको का ब्लॉग मध्ये?
म्हणून मी हा केला, कारण की मागे सगळं ब्लर दिसत असतील.
कच ए ऐक ना,
हा तर ब्लर दिसत लायकीचाच आहे.
लायकी काढतो ज्याचा फोन तो त्याची लाईक.
सॉरी सॉरी, माझी लायकी नाही. तो दीड लाखाचा फोन वापरतो, मी शंभर रुपयाचा फोन वापरतो. तो आमची मिसळ आलेली आहे. आता आम्ही आता आम्ही दाबून खाऊ.
आणि आता आम्ही लिंबू पित आहोत.
खूप दिवसांनी भेटले आता आम्हाला मिसळ आणि खूप खाऊ.
अरे ताट बारीक झाला.
ताट नाही जास्त भरून दिले ताई.
नाही, ताट बारीक झालाय.
तर चला खाऊया आणि नंतर जाऊया बंधाऱ्यावर.
तू बारीक
A few moments later.
क्वालिटीत फरक आहे ना. तर आमचं खाऊन झालेलं आहे. आता आम्ही चाललो घरी. हे अंडा पाव द्यायला आलाय. या बघा इकडे बघ, सत्तर हजार.
ये ये
काढ ना, रेकॉर्ड कर ना. बारीक वाटा कर.
काय बारीक म्हणा
सरकार इकडं एवढाच कर.
मग
मग बाबा
असा कसा त्या मध्येच नको ठेवूस.
चल, दिसत नाही चल.
ठीक आहे ना.
हां दिसत दिसत आहे. पण सत्तर हजार रुपये घेऊन फायदा नाही झाला.
तो आता आम्ही निघालोय. काय बोलतो?
धरला असता तू बोलला असता.
हा, सो आता आम्ही चाललोय बंधाऱ्यावर. मी, बाळा आणि निर्भय आम्ही तिघ जण आता मिसळ खाल्ली आणि चाललोय बंधाऱ्यावर. सो चला. जर असा गेला ना तर तू ये सॅमसंगला. आणि आज ब्लॉग मी सॅमसंगच्या मोबाईलमधनं करणार आहे. तर बघू कशी क्वालिटी आहे. तुम्हाला आवडलं तर सांगा, नसेल आवडलं तर फुका.
Relax and take notes while I take tokes of the marijuana smoke.
स्वतः आम्ही आलोय बंधाऱ्यावर, तुम्ही पाहू शकता. एक मिनिट थांबा. हे बघा, दुसऱ्या रस्त्याने आलोय आम्ही. लास्ट टाइम तिकडनं जातो, तिकडनं येतो. आज वेळेला आज विचार केला की इकडनं जाऊया. तर चला, फोन पण आलाय. एनिवे, वाव, हे साफ केलंय, साफ साफ केलंय सगळा. नाही दादाई. चालू खाली गेले मोबाईल तर.
आता तुझा घेतला का?
हम्म.
क्वालिटी खराब झाली.
<laughs> बघू ना.
आता लोका व्हिडिओ सोडून जातो.
पाण्याच्या आतमध्ये लवकर दिसत नाही ना, वरतच दिसतंय जास्त.
वाव, तिकडं आहे पण नको, तिकडं नको. चल तिकडे जाऊ, चल.
ते गाल जास्त आहे गाल.
गाल काढला ना बाबा, गाल काढला इकडचा मधला मधला नाही सगळा. पहिला पाऊस पडल्यावर आम्ही आलोय आणि याआधी आलो नव्हतो. म्हणजे पहिला पाऊस, तो पहिला पाऊस झाला ना बधीर. आणि आम्ही लास्ट टाइम आलो पावसाळी, सगळा भरलेला, सगळा हे सगळा भरलेला. आता आलोय पावसाळी, जाम भारी मजा येते पावसाळी. जांभळ्या टायमाला जाऊ आणि इथं पण येऊ.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
इकडे ना रे, इकडे ना. अरे कुठं रस्ता जातो हा? गोल गोल फिरतो काय? वाव, सो तुम्ही पाहू शकता हा आमचा बंधारा नाडगाव शिरगावचा. माहिती काय लागले, आग लागली काय? होय तिकडे बघ आग लागले. होय निर्भय, हो निर्भय. आणि तिकडे पावसाळी तिकडे गेलो ना आम्ही लास्ट टाइम पोरा पोरा गेलतो तिकडं. काय खतरनाक धरणं आहेत, खतरनाक, जाम मजा आली. तेव्हा ब्लॉग नाही काढला, मोबाईल स्विच ऑफ होता तेव्हा, पण जाम मजा आली तिकडं. म्हणजे लांब आहे खूप, इकडनं आतमध्ये गेलो, कुठून कुठून गेलो काय माहिती नाही, कोणत्या गच्चीतून,
अरे कहना क्या चाहते हो?
पण मजा मजा आली. तो पण ब्लॉगर झालाय निर्भय. या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका, निर्भय मांजे ब्लॉग. तर
लॉक करीत टाकतील ना, बोलतील काय अवेलेबलच नाही चॅनल.
साप बघा, साप बघा,
इथे काहीतरी खोल दिसतंय मला.
तू तिथंच जाऊन दाखव.
अरे तिथल्यापेक्षा इथं दिसतंय तरी खोले खोले वाटत
बुडाला बुडाल, चार पाच जण तुम्ही एवढं बुडाल.
Hold me close till I get up.
Photo session चालू होता, फोटो काढले, तुम्हाला दाखवेल मी ब्लॉगमध्ये दाखवेल, दोन तीन फोटो टाकेल मी ब्लॉगमध्ये. आता यांचं चालू आहे ब्लॉग, ब्लॉग नाही सॉरी फोटो. सो काढाकाढी चालू आहे यांची फोटोची, फोटो काढाकाढी चालू आहे.
खतरनाक
असा घे माझा.
आले बघ रे ते आवाज आहे त्यांचा.
चाललाय पूर्ण प्रदक्षिणा मारायची, म्हणजे इकडनं तर तिकडनं परत तसा इकडनं आम्ही आलोय, आता इकडून असं जायचं तिकडंच परत. पण असं ठरवतंय एक्झॅक्टली माहीत नाही, पण इकडं रस्ता आहे की नाही. आई ग पडला असतो. रस्ता आहे की नाही माहीत नाही, पण जाऊन तर बघूया. आईला पाऊस मग आलाय, पाऊस आला ना वाटच लागेल. पडला निर्भय. पावसाळी पावसाळी ना आम्ही तिकडे गेलतो पोरा पोरा, बाबा बा खतरनाक धरणं होतं.
हे बघ घरात माणूस दिसतो, इथून तू मारलेला घरात माणूस दिसतो.
दाखव.
हे बघ नेट घातला नाही मी. हे बघ इथं माणूस आहे, दिसला का?
अरे हो, <laughs> this is Samsung.
Relax and take notes while I take tokes of the marijuana smoke.
बस इंग्लिश नको, इंग्लिश नको.
ऐको चावलो ना काय,
लोका पलतील इथून.
सुमु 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 सुमु.
मराठी माणूस आहे मी, मराठीमधनंच बोलणार आणि थोडं धावत चालणार. मला वाटत नाही इकडनं एंड आहे. काय त्यांचं झूम मारे मारे चालले. अ झूम मारे मारे हो, पटापट चला. आता हेच झाड पावसाळी सगळे हिरवगार होणार, फक्त अजून एक महिना बाकी. अरे होणार, फक्त एक महिनाच बाकी आहे.
यायला आहे रे करणं रस्ता. नक्कीच असा कर. जाम मोठा आहे त्या. अय जाम मोठा आहे गोल. नाही काय करायच्यात ते बाबा वाली खतरनाक. ना पावा ना.
पावाला नाही सर, पल्लासच होईल.
किती वाट असेल? साप साप केले, साप केलाय,
कोणी केलाय साफ?
साप साप.
काय बंधारा साफ केलाय कोणी?
हो आलता ना ते दादाचा, विकास दादा.
कोण दादा? कधी?
झाला आता आठवडा, एक दोन आठवडा झाला असेल.
का ते का आलत?
अरे गाल काढायला आणि घाण झाला मी पी ना मग तो.
आहे तो सगळी प्लॅनिंग तोच करतो, मास्टर माइंड.
वा
हो लय गेला भाई.
हा
अमेरिका एवढी दोघली आहे ना, अमेरिकाने फोन दिला नाही त्यांना.
गेल्या रे भाई, काहीतरी गेल्या. माहिती एक billion dollar I M
One point four four billion.
बाबा वा खतरनाक.
मलाच माहित नाही हे पाठवलं व्हिडिओ.
एकदाच एकदाच.
ए सार्थक
हा टाक थांब, डोकं मारशी याच्या.
अरे आबा पाऊस गेला डायरेक्ट.
याचं जाम जात ना.
भारी जातात ना रे.
प्रथमेशची लय लांब गेली.
हे बाई, एक एक लास्ट लास्ट.
तू भाई खतरनाक.
कशी काय?
आता एक एक मारायला गेलो मी.
कोणती दगड घ्यायची?
थांब थांब हट.
ए, घे रे, ए, माझी घे रे, माझ्या घे.
फ्लॅट दे मला घेऊन, वन बी एच
ए, दरवाजा माझी घे.
हा घे.
वन बी H K घेऊन.
अरे.
थांब रे.
बघू फेक.
वा
मुझे नहीं है.
बाबा.
ब ब
हा गेली चार.
उई. पण तू आलाच नाही.
पहिल्यांदा पहिल्यांदा घेतली.
तू नाही, तू आलायस.
चार चार.
दुकान लागला पाहिजे.
करतोच करतो.
आता त्याचा सडक.
<laughs>
बॅट बॅटाव बॅटाव लागतो.
हा फेक.
तिकडे पाठवायचे होते रे त्या बॅटाव पाठवायचे त्या बॅटाव.
कुठे ते आरामात जाईल.
हो मस्त
खतरनाक आहे.
चाललंय आमचा एन्जॉय इथं. परत कधी यायचा का तू?
खतरनाक येऊ ना
पुढच्या संडेला.
दुसरीकडे जा ना मग कुठेतरी.
संडेला इथं येऊ ना परत.
भाई.
हा
संजय नाश्ता गांधी पास्ता काय बोलतो?
संजय टाकतो हा, माझ्यावर भरोसा
हा टाक.
गेली गेली तर लगेच व्हिडिओ
ठेव.
हम्म
व्हायरल.
पण चप्पीकडे बघू नको, डायरेक्ट तिकडे लोकेशन बघ.
हा चालेल.
गेली बघ.
ड्रायव्हर चला आता.
तरी पण गेली, तरी पण नाही गेली. आईला
मी जरा अंदाज
ड्रायव्हर घेतले.
अंदाज चुकला जरा. हा
अंदाज चुकला का चुकवला तुम्ही? या काय
काय रे, तरी पण जाते तुमच्यात.
डायरेक्ट काय काचे नाही जाणार. अरे अंदाज चुकला रे.
अरे आरामशी जाते.
मग आता जाईल बघ ना.
त्याला डायरेक्ट माहिती का पाण्यात जाईल.
ही बघ.
ती आम्ही पण फेकू शकतो.
डायरेक्ट टाकायचं.
मी तिकडे पण फेकीन.
मग फेक ना.
मी बघ ए
बाबा
या पाण्यातच आहे.
पाण्यात पण नाही गेली पाहिजे.
इथंच आहे.
पाण्यात पण नाही गेली.
हवा इकडे आहे बाई हवा.
गरम आली.
हे बघ पाण्यात, पाण्यात पाण्यात.
ती दगडी आला.
अ, त्या साईडच्या पाण्यात नाही गेली.
मी पण ट्राय मारेन भाई पाण्यात. बारीक बारीकच जाते.
हो गेली गेली. ए यार थोडकी आलेली. ऐ, शंभर टक्के शंभर टक्के नाही गेली.
याच्यावरच आहे.
आता बघ, आता बघ चल.
आज छोटी वाली.
बारीक घेतलंय आधी.
वाटते तसे नाही जात. दुखायला लागला.
बारीक घ्यायचीच नाही आंबल ते. हे बघ मोठी घ्यायची.
ही बघ आता.
हट.
ऐक.
गेली गेली.
नाही गेली.
दुखायला लागतो रे.
ए एक एक लास्ट ट्राय माझा.
हा
गेली.
होय गेली.
गेले नाही.
नाही रे पाण्यात टाकायचे.
पाण्यात टाकायचे पाण्यात. थांब साईडो तिकडून घे. मी येतो आता. साईड रे आप- दादू.
आईला आयो हात टाकला माझा काय.
बेकार झाले हात बेकार होता.
दादू साईडो. हे बघा.
हा फेक. नाही गेली.
वर फेकायची होती.
हा ही जाऊ शकते. गेली. <laughs> येस, सव्वीस जानेवारीला तुझं आधार कार्ड,
हे कोण फेकू हे कोण फेकू शकतो याच्यावरच.
रे याडे, आधार कार्ड कुठं? रेशनिंग कार्ड घेऊन ये.
बालक बालक
आधार कार्ड रेशन कार्ड तुझा ते
वेट जास्त आहे चल
ए, आणि मृत्यू दाखला मी
<laughs> तो पण लागल. आई गो. <laughs> तुझा घरी निघतो. नेक्स्ट टाइम लवकरच भेटू.
इकडं जाऊ मग. तुला कुठं जायचे मराला? अरे जाम काय खाल्लंय रे.
गेला सूर्य.
येईल येईल पुढे येईल बघ. काय पण चाल.
वाव, कुठे गेला? अरे कुठे गेला?
गेला गेला पाहिजे.
आम्ही सूर्य बघत आलोय. सूर्य सूर्य गायबच झाला. सो आम्ही पोचलो घरी. आता स्प्राईट आणले ती पितो आणि हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. बाय बाय, लवकर भेटू नवीन ब्लॉगमध्ये.